राज्यात गेल्या दोन वर्षापासून प्रचंड राजकीय उलथापालथ आपणाला पाहायला मिळाली आहे. सुरुवातीला शिवसेना पक्षामध्ये फूट पडून दोन गट पडले, तर अवघ्या काही महिन्यांनंतरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील फूट पडली. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील दोन ताकदवर पक्ष हे दोन गटात विभागले गेले. एकंदरीत या सर्व फुटीचा फटका येत्या निवडणुकीत दोन्ही बाजूंच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यांची जोडी वेगळी झाली आणि ते सध्या राज्याच्या राजकारणामध्ये एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळत आहेत. याच कारणाने संपूर्ण पवार कुटुंबात फूट पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने फुटीचे वातावरण हे सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव आबा देशमुख यांच्या कुटुंबात आपणाला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आबांचे दोन्ही नातू डॉक्टर अनिकेत देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये काहीही अलबेल नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सांगोला मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असे संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या अगोदर मधल्या काळात देखील अशाच चर्चांना उधाण आले होते, परंतु त्यावेळी दोन्ही बंधूंनी या मतभेदांच्या बातम्यांचं खंडन केलं होतं. परंतु आता मात्र अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यात मतभेद असल्याचं सर्वांसमोर आलं आहे. काल सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट करत डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली आहे. आपल्याच पक्षातील काही नेते माझी प्रतिमा खराब करण्याचं काम करत आहेत, तसेच मला व्हिलन बनवायचं काम सध्या सुरू असल्याचे आरोप त्यांनी नाव न घेता आपल्याच पक्षातील नेत्यांवर या व्हिडिओद्वारे केले आहे. एकंदरीत संपूर्ण राज्यात पक्षफुटीची लाट चालू असतानाच गणपतराव आबा देशमुख यांचं कुटुंब आणि पक्ष हे येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन गटात विभागलं जाणार का, असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. एकूणच हे नेमकं प्रकरण काय आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या राजकारणामध्ये स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारणारे अनेक राजकीय नेते आपण पाहत आहोत, परंतु अशा सर्व नेत्यांना निष्ठा काय असते हे शिकवणारं व्यक्तिमत्व म्हणजे सांगोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव आबा देशमुख. आबांनी एकाच पक्षाच्या झेंड्याखाली तब्बल अकरा वेळा आमदार होऊन संपूर्ण महाराष्ट्राला निष्ठा काय असते याचा आदर्श घालून दिला. कोणत्याही खुर्चीला वा पदाला बळी न पडता त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात आणि शेवट देखील हा शेतकरी कामगार पक्षातूनच केला. अशातच सध्या मात्र स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाला बंडखोरीचे ग्रहण लागले आहे. आबांचे नातू अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यातील वाद आता चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत सांगोला विधानसभा मतदारसंघातून कोण मैदानात असणार यावरूनच हा वाद पेटला असल्याची चर्चा सध्या सांगोल्यात सुरू आहे. या अगोदरच्या दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी राजकारणातून निवृत्त होत आपले नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना मैदानात उतरवले होते. परंतु आबांसारखी कमाल अनिकेत देशमुखांना त्या निवडणुकीत करून दाखवता आली नाही आणि परिणामी त्या निवडणुकीत अल्पशा मतांनी त्यांचा शहाजीबापू पाटील यांच्याकडून पराभव झाला. यानंतर डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा या मतदारसंघातील संपर्क तुटलेला दिसला. आपल्या पुढील शिक्षणासाठी ते बाहेर असल्याकारणाने मतदारसंघामध्ये त्यांचा वावर देखील अगदी कमी पाहायला मिळायचा.
त्यामुळे शेकापच्या विविध कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता होती. गणपतराव आबांच्या विचारांना मानणारे कार्यकर्ते पक्ष नेतृत्वाच्या अभावामुळे नाराज असल्याचे दिसून आले. याचा फायदा विरोधकांनी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये करून घेतला. त्यानंतरच्या काळात स्वर्गीय आबासाहेबांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या मतदारसंघात प्रचंड ॲक्टिव्ह झाले. प्रत्येक गावात जाऊन शेकापच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यास त्यांनी सुरुवात केली. याचबरोबर मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी त्यांची उपस्थिती दिसू लागली आणि त्यानंतर शेकाप कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. बाबासाहेब देशमुख यांनी मतदारसंघातील जनसंपर्क वाढवत पक्षवाढीसाठी हालचाली सुरू केल्या. त्यामुळे त्या निवडणुकीत सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व बाबासाहेब देशमुख हेच करतील असंच काहीसं वातावरण या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत होतं. परंतु या मतदारसंघात अनिकेत देशमुख यांना देखील मानणारा मतदार वर्ग असल्याने गणपतराव आबांचा वारसा अनिकेत चालवणार की बाबासाहेब देशमुख यावरून मतदारसंघामधील शेकाप कार्यकर्त्यांमध्ये मतभेद पाहायला मिळू लागले. अशा वेळी गणपत आबांचे दोन्ही नातू भविष्यातील राजकीय अडचणी पाहता विभक्त होतील का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला. परंतु चालू असलेल्या सर्व चर्चांचे खंडन या दोन्ही बंधूंनी केले आणि याचबरोबर आपण दोघे बंधू एकच असल्याचे त्यांनी वेळोवेळी स्पष्ट केले. गणपतराव आबांचा पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष असून लोक जे सांगतील तोच उमेदवार येत्या विधानसभेत मैदानात असेल असं बाबासाहेब देशमुख यांनी एका मुलाखतीदरम्यान देखील स्पष्ट केलं होतं. त्यानंतरच्या काळात विविध कार्यक्रम तसेच गणपतराव आबांच्या पुतळा अनावरणाच्या कार्यक्रम प्रसंगी देखील हे दोन्ही बंधू सोबत असल्याचे दिसून आले. त्यामुळे हे दोन्ही बंधू एकत्रित राहत सांगोल्यातून शेतकरी कामगार पक्षाला पुन्हा एकदा सुगीचे दिवस आणतील असे सर्वांना वाटू लागले. परंतु अलीकडच्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा या बंधूंमध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याचे जाणवू लागले. तसेच पक्षातील विविध नेते हे दोन गटात विभागल्याचे दिसत होते. त्यामुळे पुन्हा एकदा या बंधूंचा विभक्त होण्याच्या चर्चांना सुरुवात झाली. अशातच काल डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत आपल्या मनातील खदखद व्यक्त केली, ज्यामध्ये आपल्याच पक्षातील काही नेत्यांवर त्यांनी नाव न घेता जोरदार असे टीकास्त्र सोडले. तसेच येत्या सोमवारी अकरा मार्चला होणाऱ्या शेकापच्या शेतकरी मेळाव्याला आपला पाठिंबा नसल्याचे देखील त्यांनी यातून स्पष्ट केले. गेल्या एक महिन्यापासून शेतकरी मेळावा घ्यावा यासाठी मी वारंवार पाठपुरावा करूनही पक्ष चिटणीसांनी शेतकरी मेळाव्यासाठी मला साथ दिली नाही. याचबरोबर मेळाव्याच्या निमित्ताने मतदारसंघामध्ये वेगळं वातावरण तयार केलं जात आहे असे मत अनिकेत देशमुखांनी या व्हिडिओतून व्यक्त केलं आहे. याचबरोबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अनिकेत देशमुखलाच उमेदवारी देण्याची इच्छा गणपतराव आबांनी विविध कार्यकर्त्यांकडे बोलून दाखवली होती. त्यामुळे सांगोला विधानसभेसाठी जनतेच्या मनात मीच असल्याचा दावा अनिकेत देशमुखांनी या व्हिडिओद्वारे केला आहे. सांगोल्यातील जनतेमध्ये माझी चुकीची प्रतिमा तयार केली जात आहे. अचानकपणे चाळीस लोक एकत्रित येऊन बैठक घेतात आणि दीड महिन्यापूर्वी एक गाडी घेण्यात आली आहे, ती शेतकरी आणि शेतकरी कामगार पक्षाला पुढे करून या मेळाव्यातून प्रदान करण्याचे नाटक केले जात असल्याचे, याचबरोबर माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवत मला व्हिलन बनवायचं काम काही लोक करत आहे असे आरोप अनिकेत देशमुखांनी यावेळी केले आहेत. तसेच मी आजही पक्षात गट तट मानत नसून मी सर्वांशी प्रेमाने वागत आहे, त्या जोरावर मी अजूनपर्यंत तग धरून आहे. याचबरोबर माझ्याबद्दल आबासाहेबांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. तसेच सांगोल्यातील सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र कष्ट करण्याची माझी तयारी असल्याचे मत त्यांनी या व्हिडिओद्वारे व्यक्त केले आहे.
याचबरोबर माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी मला व्हिडिओ बनवायची गरज भासली हे दुर्दैव असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. एकूणच या व्हिडिओनंतर सांगोला मतदारसंघातील वातावरण तापलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा संभ्रम या निमित्ताने तयार झाला आहे. तसेच येणाऱ्या काळात हे बंधू वेगळे झाले तर गणपतराव आबांनी मोठ्या कष्टाने उभा केलेला सांगोल्याचा शेतकरी कामगार पक्षाचा गड ध्वस्त होईल अशी भीती सर्वसामान्य कार्यकर्त्यांना लागली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सांगोला विधानसभा मतदारसंघाची गणिते या बंधूंच्या भूमिकेनंतरच स्पष्ट होणार आहेत. परंतु हे सर्व एकीकडे चालू असताना मात्र दुसरीकडे गणपतराव आबा देशमुख यांना मानणारा सर्वसामान्य कार्यकर्ता मात्र या सर्व घडामोडीनंतर प्रचंड अस्वस्थ असल्याचे दिसत आहे. आणि गणपतराव आबांचा विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी या बंधूंनी नेहमी एकत्र राहावं अशी त्यांची भावना आहे. एकंदरीत सध्या सांगोला मतदारसंघातील सुरू असलेल्या या सर्व घडामोडीवर आपलं मत काय आहे हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.